आलोय महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मंडप मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपनीला भेट देण्यासाठी आणि कृष्णा केकडे आणि राज केकडे यांचा श्री मंडप कलेक्शन हा व्यवसाय जाणून घेण्यासाठी. केकडे कुटुंब मागच्या 3 पिढ्यांपासून हा व्यवसाय करत असून 30 वर्षांपासून लग्नासाठी लागणारे मंडप केकडे यांच्या श्री मंडप कलेक्शन मध्ये तयार केले जातात. हे तयार करत असताना राज केकडे यांच्या आजोबांच्या असं लक्षात आलं की गौरी गणपतीच्या सणामध्ये डेकोरेशनसाठी युनिक डिझाईन तयार करून छोटे छोटे मंडप सेट्स तयार केले तर त्याला प्रचंड मागणी मिळेल आणि सजावटीसाठी स्त्रियांना जास्त मेहनत लागणार नाही. आणि केकडे कुटुंबियांनी यावर काम करायला सुरुवात केली. उत्तम दर्जाचे कापड, वेगवेगळ्या युनिक डिझाईन्स यामुळे पहिल्याच वर्षी त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. मागच्या 15 ते 20 वर्षांपासून दरवर्षी तब्बल 20,000 सेट्सची विक्री ते करत असतात. विशेष म्हणजे यामध्ये फक्त कापड आणि पीव्हीसी पाईप्स या दोन गोष्टीचा वापर केल्यामुळे हे सेट तयार करताना फक्त 10 मिनिटात उभे करता येतात. त्यामुळे महिलांना सजावटीचा त्रास होत नाही. आज महाराष्ट्रभरात श्री मंडप कलेक्शन यांचे गौरी गणपतीच्या सजावटीचे हे सुंदर सेट्स होलसेल विक्रीसाठी उपलब्ध असून यांमधून तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त नफा कमवू शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी नवा उद्योग चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब आणि इन्स्टावर फॉलो करा.